मिरजेतील आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपकडून निवडणूक लढवण्यास भाजपचे प्रदेश अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी छड्डू ठोकल्याचे दिसून आले. त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेमध्ये विधानसभेसाठी इच्छुक असल्याचे सांगितले. 1995 पासून ते राजकारणात सक्रिय होते. गेली 20 वर्ष भाजपासोबत असून पक्षाने दिलेल्या जबाबदारी ही निश्चित त्यांनी पार पाडली. 2004 जत विधानसभा संपर्क प्रमुख, 2009 ते 2014 आणि 2019 मध्ये मिरज विधानसभा व लोकसभा निवडणूक प्रमुख म्हणून माजी मंत्री प्रकाश जावडेकर, चंद्रकांतदादा पाटील यांचे पदवीधर निवडणूक एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. तसेच शिक्षक मतदारसंघातील त्यांनी सक्रिय सहभाग घेऊन मिरज पंचायत समिती, महापालिका यांच्यामध्येही त्यांनी भाजपचा झेंडा फडकवण्यात मोठा सहभाग घेतला होता. तर त्यांच्या पत्नी सौ अनिता वनखंडे या पहिल्या टर्ममध्येच निवडून येऊन समाज कल्याण सभापती म्हणून कार्यरत झाल्यानंतर त्यांनी महापालिका क्षेत्रात 78 कोटी रुपयांची विकास कामे करण्यात यश प्राप्त केले. त्यामुळे सध्या मिरज विधानसभा मतदारसंघ हा आरक्षित असल्याने ते विधानसभेला इच्छुक असून पक्षाने मला न्याय द्यावा अशी पक्षश्रेष्ठीकडे दाद मागणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मिरज विधानसभा प्रमुख म्हणून त्यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मिरज विधानसभा मतदारसंघात 3 वेळा भाजपचा झेंडा फडकवला, त्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे असेही ते यावेळी म्हणाले. त्यामुळे आजपर्यंत मी पक्षाशी एकनिष्ठपणे काम केल्याची पक्षाने मला पोचपावती देऊन माझा विधानसभेसाठी विचार करावा अशी मागणी यावेळी प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी केली आहे.
विधानसभेसाठी मिरज विधानसभा या राखीव मतदारसंघातून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी प्रदेश नेतृत्वाकडे आणि जिल्हा नेतृत्वाकडे इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. 1995 सालापासून मी एक सामान्य कार्यकर्ता, बूथचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली. त्याचबरोबर नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, याच्या विधान परिषदेच्या निवडणुका पदवीधरमधल्या होणाऱ्या आणि शिक्षक मतदारसंघाचा एक प्रतिनिधी म्हणून मी इथं सांगली जिल्ह्यामध्ये काम करत होतो. तेव्हापासून आज अखेर या सांगली जिल्ह्यामध्ये झालेल्या 2009, 14, 19च्या लोकसभा आणि विधानसभेचा, मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्तमपणे काम करून तिन्ही वेळेला मिरज विधानसभेमधून मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर या सांगली जिल्ह्यामध्ये कधीही जिल्हा परिषद आणि महापालिका इथं आपल्या भाजपाच्या ताब्यात नव्हती, परंतु जिल्हा नेतृत्वानं कोर कमिटीचा एक सदस्य म्हणून माझ्या परिणामी त्यामध्ये खारीचा वाटा उचलून जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये सुद्धा इथं सत्ता आणण्यामध्ये एक खारीचा वाटा उचललेला आहे.
त्याचबरोबर या महापालिकेमध्ये माझी पत्नी सौ अनिता वनखंडे या जेव्हा महापालिकेच्या समाज कल्याण सभापती म्हणून काम पाहू लागल्या, मी आनंदाने आणि गर्वानं सांगेन की 10 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ 78 कोटीची कामं या सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये सर्व पक्षांच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या गोरगरीब दलित लोकांची जी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षक म्हणून सुद्धा काम करत असताना जवळजवळ 20-1 हजार विद्यार्थी आज या मिरज शहरामध्ये किंवा मिरज तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या बाहेर, राज्यात आणि काही परदेशामध्ये काही डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रतिदेश असे असणारे उद्योजक, व्यापारी हेही आज ते माझं मोठं पाठबळ असेल की जे विद्यार्थी हाताखालून शिकून गेलेली संख्या जवळजवळ 20 ते 21 हजार विद्यार्थी या मतदारसंघात आहेत. तेही माझ्या गुरुला गुरुदक्षिणा म्हणून नक्कीच या विधानसभेमध्ये माझ्याबरोबर नक्की राहतील. अशा या सर्व कारणाने माझा हक्क आहे या असणाऱ्या राखीव मतदारसंघातून मी उमेदवारी मागतोय आणि पक्ष नेतृत्व नक्कीच त्या याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करेल अशी अपेक्षा आहे. सहकारी मित्र आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समीरदादा कदम यांचा 23 जून हा वाढदिवस आपण इथं साजरा करतोय. पूर्ण सांगली जिल्ह्यातूनच किंवा पश्चिम महाराष्ट्रातून बरेचसेच कार्यकर्ते उद्या दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. समीरदादांच्या घरी हा शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम होणार आहे. मी माझ्या मिरज मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की समीरदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच पक्षाची जे ध्येय धोरण आहेत, भाजपा जनसुराज्य शक्तीच्या माध्यमातून आपण ही सर्व तळागाळात पोहोचवण्यासाठी आणि समीरदादांना शुभेच्छा देण्यासाठी उद्या उपस्थित राहावं असं मी आवाहन करतोय.